तर मंडळी बघू शकतास, ह्यो असा पल्सपॉट नावाचो मासो. तर याका काय बोल. नमस्कार मंडळी, तर चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार असे मासेमारी. तर आता आम्ही इलो मालवणाक आणि मालवणच्या आडारी पुलावर इलो आणि तिथे आम्ही आता मासे गरव केलो. तर बघूया मासे गावतात का नाही ते. तर भरपूर या खाडी कसे मासे असतात, तुम्ही पाठीमागे माझ्या बघू शकता ही खाडी. तर मस्तपैकी खाडी असा. तर तुमका मी दाखवते संपूर्ण खाडी कशी काय ती. तर आज तुमका दाखवतले मासेमारी. तर बघूया मासे कितके गावतात आणि एन्जॉय करूया. तर मासेमारी नक्की बघा, तुमका पुढे पुढे दाखवते मासे कितके गावतले ते. आणि संपूर्ण ह्या खाडीसुद्धा तुमका मी फिरवते. चला तर मग जाऊया पुढे. तर मंडळी, आता आम्ही इलो आडारी पुलावर. तुम्ही समोर माझ्या बघू शकता, ह्या असा आडारी पूल, तर मालवणचा आडारी पूल असा. तर आता आम्ही इलो मासे धरूक या खाडीत. तर या खाडीवरचा तुम्ही ब्रिज बघू शकतास, ह्या ब्रिज असा आडारी पूल. तर तुमका मी एक बोट दाखवते आधी पहिली. त्या बोट मस्त वाटतं बघा. ही बघू शकतास बोट. तर मंडळी, ही खाडीतली बोट बघू शकतास आणि ह्या खाडीवरचा ब्रिज आणि समोर मासे गरवतात आणि आपले जे सगळे इले आहेत मित्रमंडळी ती समोर तिकडे असत. आणि मंडळी, खाडी बघू शकतास केवढी मोठी आहे ती. तर तुमका मी आता घेऊन जातोय जिथे आमचे सगळे मित्रमंडळी मासे गरव थांबली आहेत तिकडे. तर मंडळी, आता तुमका मी थंयसर घेऊन जातोय जिथे सगळे आमच्या वाडीतले पोर आता मासे गरव घेतात. तर तिघ जण असत, आम्ही चौघ जण इलो. तर आता समोर तुम्ही घर बघू शकतास मस्तपैकी. तर आता 4 वाजले आहेत आणि बघू शकता सूर्यकिरण मस्त वाटतात बघू. आणि निसर्गाच्या छायेतला असा या घर बघू शकतास तुम्ही, कौलारू घर. तर मंडळी, हय मालवणची हद्द समाप्त होता आणि इकडसून सुरुवात. तो बोर्ड तुमका मी दाखवतोय. तर ह्यो समोर बोर्ड बघू शकतास. आणि ह्या असा आडारी पूल.
आणि हडेसून बघू शकतास मालवण हद्द समाप्त असं गेला. तर आता आपण वेळ न घेता जाऊया, जिथे मासे गरव थांबले सगळेजण तिथे जाऊया आणि बघूया कितके मासे भेटले आहेत ते. तर मंडळी आम्ही गाडी पार्क केलो होईसर. तर ही आमची गाडी असत, हे आम्ही गाडी लावलो. तर आता मी सर्व सर्व जाते चलत. तर सगळेजण मासे गरवतात तिकडे समोर त्या साईडला. आणि खाडीचं पाणी बघू शकतास किती तगत आता. तर समोरसून भारी वाटतं. समोर पण एक ब्रिज असा, त्या ब्रिज जाता आचरा वांगणी त्या साईडला. ता तुमका समोर दिसत असतला थोडाफार. आणि हा ब्रिज असा आडारी ब्रिज. तर आता तुमका हयसून जरा क्लिअर दिसत नाही, तो वाच पुढे गेल्यावर तुमका दाखवते ब्रिज कसा दिसतो लांबून. तर मस्त वाटतं. आणि मग अशी लाल परी गेलेली तर बघूक लय भारी वाटली होती. तर जरा वारो हा, तर माझा आवाज जरा पाठीपुढे होऊ शकता. आता हैसून ब्रिज बघू शकतास, ह्या बघा. आणि खाडी एक पाणी बघा कितके आता, आणि मासे भरपूर असत. तर आज बघतो जरा आमका कितके मासे गावतात आणि खयले खयले मासे गावतात ते बघूया. तर काय गावला आता बघतोय, कारण बरंच वेळ झालो हा तसो आमका येऊन. आणि आता कितके मासे भेटले ते आपण पुढे जाऊन बघूया आता. तर मंडळी आता आमका मासे लागाक सुरुवात झाली, बघू शकतास तुम्ही. आता ह्यांनी पर्ल स्पॉट नावाचो एक मासो काढला ना, तर बघू शकता शो बघा. आणि कितके गावले आहेत बघा. तर नुकती आता सुरुवात होता आणि 4-5 असे काढले नाही होत, पण सेम टू सेम मासे असत. हे एकच मासो आहे हो पर्ल स्पॉट. आणि हे बघू शकता हे बारके असत आणि हो एक फक्त मोठो भेटलो हो बघा. तर आता सुरुवात झाली आहे लागाक, तर बघूया अजून कितके मासे लागतात. तर हडे अजून गरवतात, तर ह्यांका अजून काय लागाक नाही. पहिला पहिला लागला, तर आता काय लागाक नाही. तर तुमका आता ती बोट दाखवते जे खाडीच्या बाजूक असा आणि बरोचसो कचरो, पण बोट मस्त वाटतं बघूक ती. तर खाडीचं पाणी बघू शकतास, मस्त दिसतं निळाशार असा. ताच गावला, ताच गावला वाटतं. तर मंडळी पुन्हा एकदा पर्ल स्पॉट मासो भेटलो आणि ही वाटतं खाणच आहे इकडे ह्या माशाची. तर हो बघा पुन्हा भेटलो.
हो का टाकलं पाया पडे. तर मंडळी बघू शकता ह्यो असा पर्ल स्पॉट नावाचो मासो. तर याका काय बोलतात आपल्या कोकणी भाषेत आणि मालवणी भाषेत, तर नक्कीच माका कॉमेंट्समध्ये सांगा. तर माशांचा काय एवढा सुद्धा माका सुद्धा काय माहीत नाही, पण मासो बघू शकता, लय भारी वाटतं. आणि ह्याच्यावर ना काळे पांढरे स्पॉट असतात, म्हणून एका पर्ल स्पॉट असो मासो बोलतात. बघू शकता स्पॉट दिसतात. तर मंडळी आता तुमका मी ती पहिली बोट दाखवतोय आणि पुन्हा येतोय असं फिरत फिरत आणि बघूया आपल्या अजून कितके वेगवेगळ्या प्रकारचे मासे गावतात काय. तर कोणा सुद्धा तोच मासो गावला. तर मंडळी माका वाटतं ह्या खाडयेत ना तोच एक मासो गावता. मगाचपासून इलो आम्ही तर आमका बऱ्यापैकी 4-5 सुरुवातीपासून तोच मासो गावता. हो बघा, तर बारकी पोरं वगैरे आहेत आणि मोठे सुद्धा आहेत. तर बघूया ह्याच्यापेक्षा अजून मोठे मासे भेटतात काय. तर तुमका मी बोट दाखवून आणते पहिली आणि नंतर दाखवते हे मासे गरवतात ते लागतात ते सगळे मासे दाखवणार आहे तुमका. तर पहिले तुमका मी दाखवते बोट. आणि खाडी सुद्धा मस्त दिसता बघा. आणि ही झायकट वगैरे असताना गबदा दाट अशी ती बघ लय भारी वाटतं बघा खाडीच्या बाजूक. आणि खाडीचा पाणी बघू शकतास निळाशार. आणि मी ज्या पुलावर नाही इलोय ना त्या पूल असा समोर आडारे पूल. आणि ह्या ब्रिजला आम्ही आता इकडे मासेमारी करतो, गरव केलो. तर बघा पाणी बघा केवढा भारी आहे आणि हा निसर्ग सौंदर्य तुम्ही बघू शकतास आमच्या मालवणचा. तर माझ्यासाठी खास म्हणजे सर्वात फेवरेट जागा म्हटलंच तर मालवण. आणि मालवणमध्ये हे असे निळाशार पाणी आणि समुद्र बघूक लय मजा वाटतं. तर मंडळी बोट असा ती ही बघा, ही बोट हा, ती बोट बघा केवढी भारी वाटतं बघू. आणि खाडीच्या बाजूकच लागलेली या पाण्याच्या आत एकदम. हे बघू शकतास बोट, पण बोटीच्या बाजूक तुम्ही बघू शकतास कचरो हा. पण बोट बघा आणि ह्या निसर्ग सौंदर्यात ही बोट बघू ते लय भारी वाटतं बघा, मस्त वाटतं बघू. तर आता तुमका घेऊन जाते तिथे मासे गरवतात थंयसर, कारण आता तुमका मासे दाखवू होय, कारण आता सुरुवात होता मासे लागा आमका. तर आता भाजत इली असतली बरोबर 5:15.
तर एकच मासो लागलो, सतत 4-5 गावलेत. तर वेगवेगळे मासे गावाक होती, पण बघूया काय लागता. तर हे बघा गरवतोत. पाण्यात टाकलं काय?
नाही.
ह्याचा का लागला मोठा?
हा.
होतोच काय?
काळुंदर.
काळुंदर. तर मंडळी पहिलं ना काळुंदर लागला, तर त्याने ह्याच्यात ठेवलं नाही या, नंतर तुमका दाखवते. मंडळी बघू शकता तुम्ही सुंदर अशी ही खाडी आणि ही आडारी पुलावरची खाडी असा आणि बघूक तर लय भारी वाटतं या निसर्ग सौंदर्य आमच्या मालवणचा. तर बघा खाडी तर लय भारी आहे आणि खूप मोठी खाडी आहे आणि समोर डोंगर बिंगर बघू शकतास आणि समोर एक ब्रिज बघू शकतास, ता बघा दिसता समोर. तर ह्या निसर्ग सौंदर्य बघूक आपल्या नशीब लागता आणि खरोखरच आम्ही नशीबवान असो की आमचा जन्म कोकणात झालो आणि खास करून माझी आवडती जागा म्हणजे मालवण. आणि मालवणात इलो की ह्या असा आमका निसर्ग सौंदर्य बघूक गावता, खाडी वगैरे बघूक गावतात, त्याबरोबर समुद्र वगैरे बघूक गावता. तर तुमका मी दाखवते मंडळी, हे बघा आता खाडीच्या बाजूक ना हे करांदे दिसतात बघा, हे बघा कितके करांदे होते बघा, हो बघा. तर ह्याका बोलतात करांदो. तर तुमच्याकडे काय बोलतात ह्या नक्कीच माका एक सांगा कमेंटमध्ये. तर आमच्याकडे ह्याका करांदो बोलतात आणि कितके पडले होत बघा ते करांदे. तर बघूया पुढे जाऊन की मासेवाल्यांका जे धरतात त्यांका मासे कितके गावले होत. तर मंडळी आता संध्याकाळ झाली, 6 वाजले होत आणि ह्यांका आता अजून काय गावणार नाही. तर बघूया आता हे शेवटचे प्रयत्न चालू होत. आणि हडे तुम्ही बघू शकतास आता भरती इली या समुद्राक, त्याच्यामुळे इकडे पाणी वाढला बघा खाडी एक. तर मगाशी मी बघितले ना तेव्हा तिकडे कुत्रो आरामात थंय गेलेलो. आता तुम्ही पाणी बघू शकता थंयसर कितक्या इला, आता पूर्ण भरला पाणी.
तर आता आमचे शेवटचे प्रयत्न चालू होत आणि आमका जास्तीत जास्त पर्ल स्पॉट नावाचो मासो गावला आणि या काळुंदर गावला मोठा. तर आम्ही आता ठेवलोय त्या बाटलेत, तर तुमका जरा धुवून वगैरे मग मस्तपैकी दाखवतोय कितके मासे भेटले ते. तर म्हणजे आता बराच वेळ झालो, आता मासे गावणत नाही होत, गावाक जरा कमी सुरुवात झाली आहे. आणि सनसेट तुम्ही बघू शकतास, सुंदर असो. तर आता माका वाटतं हळूहळू घराक जावच्या दिशेन चलतत. तर मंडळी, आता मासे वगैरे आमचे धरून झाले होत आणि बऱ्यापैकी आमका मासे गावले होत. तर तुमका मी दाखवते आता खयचे खयचे मासे गावले आहेत ते. आणि आता 6 वाजले होत, त्याच्यामुळे आता घराक जायचो टाइम झालो. तर आता काळोख होच्या अगोदर आम्ही आता घराक जातलो. तर तुमका आता मासे दाखवते खयचे खयचे गावले आहेत ते. तर मंडळी बघू शकतास, एवढे मासे गावले आज घराहून आणि भरपूर असे मासे गावले. आणि पर्ल स्पॉट नावाचो जो मासो होतो ना, तो जास्त प्रमाणात गावलो, बघू शकतास. आणि या काळुंदर गावला बघा, आता मोठा दिसता आता. तर बघू शकता असे मासे गावले. तर तुमका व्हिडिओ कसं वाटतो नक्कीच एक कॉमेंट करा.
तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच एक कमेंट करून सांगा. तर आता आम्ही इलो घराक आणि आमका संध्याकाळ झाली, त्याच्यामुळे मी थंय काही व्हिडिओ बनवू नाही. तर तुमका व्हिडिओ कसं वाटतो नक्कीच एक कमेंट करून सांगा. आणि मासेमारी तर मस्त झाली, खूप सारे मासे भेटले. तर व्हिडिओ कसं वाटता तो नक्कीच एक लाईक करून सांगा. आणि चॅनलवरती कोण नवीन असणार नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.